नमस्कार, मी रवीना. आपण आलो आहोत नाशिक येथील मालेगाव स्टँड या ठिकाणी. तर संपूर्ण महाराष्ट्र ज्या क्षणाची आतुरतेने वाट बघत होतो तो क्षण अवघ्या एक दिवसावर येऊन ठेपला आहे. तर आपण बघू शकतो की शिवजयंती निमित्त तयारी ही जोरदार चालू आहे व संपूर्ण नाशिक या क्षणाची वाट पाहत आहे.
शिवशंभोचा अवतार, शिवशंभोचा अवतार, माझ्या राजा शिवराजा माझ्या राजा.
शिवजयंती म्हणजे शिवजन्मोत्सव सोहळा. तर आपण बघू शकतो की साक्षात विठुराया इथे प्रकटले आहे.
जय भवानी जय शिवाजी.
या बॅनरवरनं आपल्या असे लक्षात येतो की शिवरायांवरती असलेले शिवप्रेम या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. तसेच हा सोहळा देखील अत्यंत दिमाखदार पद्धतीने पार पडणार आहे.